श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय मी सांगणार आहे, जो अनेक लोक वर्षानुवर्ष करतात आणि म्हणतात की या उपायामुळे घरातील नकारात्मकता शांत झाली, आमच्यावर बोलणारे लोक थांबले, आमचे अडथळे हटले. हा उपाय आहे पाच लवंगांचा. आपण कधी विचार केला आहे का, घरात अचानक भांडणं वाढतात, कामात अडचणी येतात, लोक तुमच्यावर चुकीचं बोलतात आणि नशीब सतत साथ देत नाही. यामागे नकारात्मक ऊर्जा असू शकते. फक्त पाच लवंग आणि दोन मिनिटांचा उपाय तुमच्या घरातील नकारात्मकता शांत करू शकतो. हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाचं, मेहनतीचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारचे लोकं राहतात आणि या लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नाही. आपल्या तोंडावरती खूप छान छान गोड गोड बोलतात, पण मागेच ते आपल्याबद्दल अनेक प्रकारचे वाईट विचार त्यांच्या मनामध्ये असतात. अशाच लोकांना आपण शत्रू म्हणतो. हे शत्रू आपले रिलेटिव्ज किंवा मग आपल्या आजूबाजूला राहणारे लोकंसुद्धा असू शकतात. या शत्रूंमुळे काय होतं की घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असते किंवा त्यांची नजर ज्यावेळेस आपल्या घराला लागते त्यावेळेस घरामध्ये अनेक प्रकारच्या वाईट शक्ती आपल्याला जाणवतात. मुलांमध्ये आपल्याला अनेक समस्या जाणवतात. मुलं अभ्यास करत नाही किंवा मुलांचा स्वभाव जो आहे तर तो हट्टी, चिडचिडा, तापट होऊन जातो. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये सतत भांडणं होतात. ज्यावेळेस काही पवित्र तिथी जवळ येतात, पवित्र सण जवळ येतात, त्यावेळेस भांडण, कटकट घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत ना, तर त्या सर्व आपल्या समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा प्रभावी असा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा तुम्हाला वाटणारा हा उपाय तुम्ही जर केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व ज्या काही वाईट शक्ती किंवा तुमच्यावरती कोणी काही करणी बाधा, वाईट बाधा किंवा अनेक प्रकारचे दोष जर तुमच्या घराला लागलेले असेल तर ते सर्व दोष जे आहेत तर ते नक्कीच दूर होतील. फक्त ज्या वेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, त्यावेळेस ती पूर्ण विश्वासाने, भक्तीने आणि श्रद्धेने करणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
तुम्हाला माहीतच असेल की आपले पूर्वज आपल्याला सांगायचे की रोज घरामध्ये लवंग जाळत जा. रोज घरामध्ये लवंग का जाळल्या जातात? तर घरात लवंग जाळल्यामुळे अनेक आध्यात्मिक, ऊर्जात्मक आणि आरोग्यदायी फायदे आपल्याला मिळतात. लवंगांचा धूर हा शतकानुशतकापासून शुद्धीकरणासाठी, वाईट नजर दूर करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी वापरला जातो. त्याचे काही तुम्हाला फायदे मी सांगते. घरात लवंग जाळल्यामुळे काय होते तर नकारात्मक ऊर्जा ताबडतोब नष्ट होते. लवंगांचा धूर हा घरातील वाईट व्हायब्रेशन, भांडण, विवाद निर्माण करणारी ऊर्जा, जड, थकवा देणारी ऊर्जा यांना दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. वाईट नजर, नजर दोष दूर होतो. लवंगाचा सुगंध आणि धूर वातावरणात संरक्षणात्मक थर तयार करतो आणि यामुळे मुलांवरील, घरावरचा किंवा व्यवसायावरचा नजरदोष हा कमी होतो. शत्रूचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. हा धूर घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो, म्हणून तुमच्यावर बोलणारे, तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करणारे किंवा तुमच्याबद्दल नकारात्मक विचार करणारे यांचा प्रभाव हा कमी होतो. यामुळे कोणाला हानी होत नाही, फक्त याची नकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. घरातील अडथळे आणि अडचणी कमी होतात. लवंगांचा धूर वातावरण शुद्ध करतो, मनाचा ताण कमी करतो आणि परिणामी निर्णय क्षमता वाढते. यामुळे कामातील अडथळे हळूहळू कमी होतात. लक्ष्मी ऊर्जा आकर्षित होते. लवंग घरात जाळतात, घरात सुगंध पसरतो. हा सुगंध तांत्रिक, धार्मिक आणि वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मीला आवडणारा मानला जातो. त्यामुळे घरात धनप्रवाह वाढतो, खर्च नियंत्रित राहतात, पैशांचं भाग्य सुधारतं. दीर्घ आजार आणि घरातील जड भावना दूर होतात. आयुर्वेदानुसार लवंगात अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल, श्वसन सुधारक गुण असतात. यांचा धूर घरातील जंतू कमी करतो आणि वातावरण हलकं करतं. देवघरातील वातावरण पवित्र होते. अनेक पूजनामध्ये लवंग अनिवार्य मानले जातात. लवंग जाळल्यामुळे देवघरातील ऊर्जा वाढते, मन शांत होतं आणि ध्यान करायला सोपे जाते. भांडण विवाद कमी होतात. वास्तुदोष देखील कमी होतात. लवंगांचा धूर काही वास्तुदोष, जागेची ऊर्जा खराब करणे शांत करतो. जिथे ओलावा, अंधार, जडपणा आणि असेल तिथे हा उपाय विशेषतः प्रभावी मानला जातो. लवंग कधी जाळाव्यात? जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये लवंग जाळायचे असेल तर तुम्ही शनिवार, अमावस्या, पौर्णिमा किंवा कोणत्याही दिवशी संध्याकाळी सहा ते आठच्या दरम्यान ह्या लवंग आपल्याला जाळायच्या असतात. तर आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. तर हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? तुम्ही हा उपाय शनिवारी, अमावस्या किंवा कोणत्याही दिवशी संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. प्रथम काय करायचं आहे, घरातील दिवे, पंखे बंद करा आणि एक सौम्य वातावरण, शांत वातावरण ठेवा.
एक मातीची वाटी किंवा ताटली घ्या. मातीची पंती घेतली तर अतिशय उत्तम. त्यामध्ये आपल्याला लवंग ठेवायचे आहेत. पाच किंवा सात लवंग तुम्ही ठेवू शकता. लवंग घेत असताना त्या कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या नको. अखंड ज्या फुलवाल्या लवंग असतात अशाच घ्यायच्या, कारण ज्यावेळेस आपण काही उपाय करतो, उपायांसाठी ज्यावेळेस काही वस्तू वापरतो त्या नेहमी स्वच्छ असणं हे खूप गरजेचं आहे. मातीची पंती किंवा प्लेट घेत असताना सुद्धा ती स्वच्छ असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आता त्यावर थोडेसे आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे. त्यासोबत आपल्याला पाच कापूर घ्यायचे. आता सपोज तुम्ही पाच लवंग घेतलेले आहेत तर तुम्हाला पाच कापूर घ्यावे लागेल. जर तुम्ही सात लवंग घेतलेले असेल तर तुम्हाला सात कापूर घ्यावे लागेल. कापूर हा जर भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर मग तुम्ही आपला साधा कापूर जो असतो तो घेतला तरीही चालेल. त्यानंतर ही जी वाटी किंवा मातीची पंती जी आहे तर ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. देवघरासमोर तुम्ही बसू शकतात किंवा मग देवघरासमोर नाही बसायचं, इतर इतरत्र घरामध्ये कुठेही तुम्ही बसू शकतात. त्यानंतर ही पंती हातामध्ये घेऊन त्या लवंगांना आपल्याला एक व्हायब्रेशन द्यायचं आहे की ह्या लवंगा मी कशासाठी जाळत आहे, तर माझ्या घरातील वाईट शक्ती नष्ट झालेल्या आहेत, घरातील इडापिडा नष्ट झालेली आहे, शत्रूंचा त्रास संपलेला आहे, या लवंग जाळल्यामुळे देवी लक्ष्मी माझ्यावरती प्रसन्न होणार आहे, असं एक व्हायब्रेशन तुम्हाला त्या लवंगांना आणि त्या कापूरला द्यायचं आहे. त्यानंतर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्या ज्या लवंग आहेत ना तर त्या तुम्हाला जाळायच्या आहेत. लवंग जळाल्यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून मनात म्हणायचं आहे, जे नकारात्मक आहे ते शांत हो, जे जड आहे ते दूर होवो, घरात प्रकाश, शांती आणि शुभ ऊर्जा नांदो. आता हा धूर संपूर्ण घरात फिरवा, विशेषतः मुख्य दरवाजा, त्यानंतर आपलं बेडरूम, हॉल, देवघर, घराची कोपरे, इथे जास्त ऊर्जा अडकते त्या ठिकाणी तुम्हाला ह्या सर्व जो कापूर आहे आणि लवंग आहे तर त्याचा धूर जो आहे तर तो तुम्हाला दाखवायचा आहे आणि त्यानंतर ह्या लवंगा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायच्या. असा सलग तुम्ही जर शनिवारी केलं तर सलग तुम्हाला पाच शनिवार करा, अमावस्येला केलं तर सलग पाच अमावस्या केला करा किंवा सलग तुम्ही पाच ते सहा दिवस हा उपाय जो आहे तर तो करू शकता. या उपायाने काय होतं तर घरातील नकारात्मक ऊर्जा त्वरित शांत होते, जड, भीतीदायक, थकवा देणारी ऊर्जा नष्ट होते, वाईट नजर, वाईट भावना साफ होतात, घरात प्रकाश, ताजेपणा आणि देवत्वाची ऊर्जा वाढते, झोप चांगली येते, भांडण विवाद कमी होतात, मुलांवरचा भीतीचा किंवा नजरदोषाचा परिणाम कमी होतो. हा उपाय का प्रभावी मानला जातो तर लवंगाला पवित्र अग्नितत्वाचा स्पर्श असतो. अग्नी आणि लवंग यांचे मिश्रण वातावरणातील ज्या नकारात्मक शक्ती आहेत तर त्या नष्ट करतात. लवंग सुगंध मनाला शांत करतो, त्यामुळे तणाव आणि भीती कमी होते. धुपासारखा धूर नकारात्मकता बाहेर काढतो. लवंग आणि त्याचबरोबर घी म्हणजे तूप धुराने घरात संरक्षणात्मक थर तयार होतो जो नकारात्मकतेला प्रवेश करून देत नाही. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही शनिवार, अमावस्या, पौर्णिमा, या दिवशी करू शकता. घरात भीती, बेचैन, वाद वाटले असतील तरी तुम्ही करू शकता. लहान मुलं अस्वस्थ असतील तरी करू शकता. नव्या घरामध्ये प्रवेश करताय तरी करू शकता. वाईट नजर जाणवत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, याचा चांगला फायदा तुम्हाला होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.